स्वारगेट बस स्टँडवरील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचा अखेर शोध संपला. तर दोन दिवस गुनाट या त्याच्या गावी उसात लपून बसलेला आरोपी दत्ता गाडे पाणी पिण्यासाठी त्याच्या नातेवाईकांकडे आला आणि इथूनच त्याच्या तपासाचा खरा शोध सुरू झाला. चोवीस तास नाकाबंदी, पाचशे पोलिसांचा फौजफाटा, श्वान पथक, तीनशे ते चारशे गावकरी तसंच ड्रोनच्या सहाय्याने त्याचा शोध सुरू होता. अखेर शेवटी बहात्तर तासांनंतर आरोपी दत्तात्रय गाडेला गुरुवारी मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनी गुनाट गावातून अटक करण्यात आली. पण दत्ता गाडे याला ताब्यात घेतल्यानंतर बऱ्याच धक्कादायक गोष्टी समोर आल्यात आणि त्याच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. बलात्कारासारखं भयंकर कृत्य करून आरोपी दत्ता गाडे पुण्याच्या शिरूर तालुक्यात असलेल्या गुनाट येथील आपल्या घरी आला. त्यानंतर त्यानं दुपारपर्यंत घरी आराम केला. मग गावातील कीर्तनातही तो गेला. पण अचानक साडेपाचच्या सुमारास बातम्यांमध्ये त्यानं स्वतःचाच फोटो पाहिला आणि गाडेनं लगेचच पळ काढला. त्यानंतर तो आपल्या गावातीलच ऊसाच्या शेतात लपला असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे सुमारे दोन वाजेच्या सुमारास पोलिसांनी त्या ठिकाणी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्या ठिकाणी ही शोध घेणं पोलिसांना अवघड जात होतं. त्यात त्याचा मोबाईल बंद झाल्यानं पोलिसांना त्याचे लोकेशन ट्रॅक करण्यास अडचण येत होती. तर पंचवीस एकर शेतात शोध घेतला तरीही तो सापडत नसल्यानं शोध मोहीम काही वेळ थांबवण्यात आली आणि त्यानंतर लगेचच वेळ साधत दत्ता गाडे रात्री आपला नातेवाईक महेश बहिरट याच्या घरी साडे दहा वाजेच्या सुमारास पाणी पिण्यासाठी आला होता. त्यानं नातेवाईकांकडून पाण्याची बॉटल घेतली आणि माझी मोठी चूक झाली आहे, मला सरेंडर करायचं असं सांगून तिथून निघून गेला. त्यानंतर इथूनच त्याच्या शोधाला खरी सुरुवात झाली. महेश बहिरट यांनी तो येऊन गेल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी या घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. डॉग स्क्वॉडही त्या ठिकाणी आणले गेले. या तपासात पोलिसांना गाडेने बदललेला शर्ट सापडला आणि त्या आधारे डॉग स्क्वॉडनं पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. पण दत्ता गाडे ज्या शेतातून आला होता तो त्या ठिकाणी न जाता त्यात पोलिसांच्या तपासाची चाहूल लागताच तो नातेवाईकांच्या घराच्या परिसरातच असलेल्या बेबी कॅनॉलच्या खड्ड्यात लपून बसला. गावकऱ्यांकडून माहिती मिळताच पोलिसांनी दबक्या पावलांनी त्याच्या दिशेनं वाट काढली आणि तिथेच पोलिसांनी त्याला अटक केली. दत्तात्रय गाडे याला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा याच्याकडून एक धक्कादायक माहिती समोर आली की अटक होण्यापूर्वी दत्ता गाडे हा आत्महत्या करणार होता. आत्महत्या करण्यासाठी गाडेच्या हातात एक कीटकनाशकाची बॉटल सुद्धा सापडली. याबरोबरच महत्वाचं म्हणजे दत्ता गाडे याच्या मानेला एक जखम आढळून आली आहे. यावरून तो फाशी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता, पण दोरी तुटल्यामुळे आणि गावातील लोक त्या ठिकाणी पोहोचल्यामुळे तो आत्महत्या करू शकला नसल्याचं तो सांगतो, असं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी म्हटलंय. तर अहिल्यानगरात एक गुन्हा असल्यानं अशा प्रकारचा गुन्हा करेल हे आमच्या रडारवर नव्हतं. आता ज्या गुन्ह्यांवर एकापेक्षा जास्त विनयभंग किंवा एकापेक्षा अधिक बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत त्यांची डिटेल्स काढण्यात येत आहे. अशा लोकांविरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं अमितेश कुमार यांनी म्हटलंय. पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर पुन्हा एक धक्कादायक बाब समोर आली आहे की माझं चुकलं, मी पापी आहे असं म्हणत आरोपी दत्ता गाडे पोलीस कोठडीत टाहो फोडत रडला.
मी तरुणीवर अत्याचार केला नाही यासाठी तिचीही सहमती असल्याचा धक्कादायक दावा गाडेनं पोलिसांसमोर केलाय. त्यामुळे या प्रकरणी पोलीस दत्ता गाडेची कसून चौकशी करतात. तर आरोपी दत्ता गाडे ज्या गुनाट गावचा आहे त्यातील रहिवाशांनी या प्रकरणावरून संताप व्यक्त केलाय. दत्तात्रय गाडेमुळे आमच्या गावाचं नाव बदनाम झालंय, यामुळे आता गावच्या तरुणांची लग्न कशी होणार असा सवाल ग्रामस्थांनी केला होता आणि याचमुळे गावकरी सुद्धा दत्ता गाडेच्या मागावर होते. तर दुसरीकडे गाडेला शोधून देणाऱ्यास पोलिसांनी एक लाखांचं बक्षीस जाहीर केलं होतं. तर हे बक्षीस आता गाडेच्या ज्या नातेवाईकांनी पोलिसांना गाडेबद्दल माहिती दिली त्यांना दिलं जाणार असल्याचं अमितेश कुमार यांच्याकडून जाहीर करण्यात आलंय. दुसरीकडे या प्रकरणी गणेश गव्हाणे नावाच्या व्यक्तीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्याचं म्हणणं नक्की काय आहे ते पाहूयात. तर गेले तीन दिवस आरोपी गाडे याचा शोध पोलीस आणि गुनाट ग्रामस्थ घेत होते. रात्री दहा वाजता आरोपीची चाहूल लागली होती. आम्ही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. आरोपी ताब्यात घेतला तेव्हा पोलीस अधिकाऱ्यांना कॉल केला आणि पोलीस यंत्रणा तात्काळ आली. गावातील सर्वजण पोलिसांना मदत करत होते. प्रत्येकाला पोलिसांकडून विचारपूस केली जात होती. त्यामुळे प्रत्येक घरात भीतीदायक वातावरण होतं. या प्रकरणी पोलिसांनी माझ्या भावाला मारलं, त्यामुळे आम्ही त्याच्या रागातून आरोपीला शोधण्याच्या प्रयत्नात होतो. गुनाट गावात जी पी एल क्रिकेट सामने भरवले जातात. तेथील चंदन वस्ती आहे, तिथे आरोपी फिरत होता. आरोपीला मी स्वतः पाहिलं आणि तो पळत असताना मी त्याला पकडलं. त्यानंतर मी माझ्या संपर्कात असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनाही कळवलं, असं गणेश गव्हाणे यानं म्हटलंय. तर दुसरीकडे पोलिसांच्या चौकशीत आरोपीच्या मैत्रिणीकडून धक्कादायक खुलासा करण्यात आलाय. आरोपीची मैत्रीण म्हणाली की dattatray ramdas gade हा सतत माझ्या मैत्रिणींचे मोबाईल नंबर मागायचा. त्याला सतत माझ्या मैत्रिणींबद्दल जाणून घ्यायचं असायचं. त्यानं अनेक तरुणींना त्रास दिलाय, असा धक्कादायक खुलासा तिनं केलाय. तर आरोपी दत्ता गाडे हा दिवसभर आपल्या गावात राहायचा आणि रात्री पासचा वापर करत स्वारगेट, अहिल्यानगर, शिवाजीनगर, शिरूर एस टी स्टँडवर फिरत असायचा, हे सुद्धा समोर आलंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.